पाटील जे बसले आहेत त्यांचं मत वेगळं आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला सरसकट तुम्ही अ, अ, कुणबी करा, सरसकट आम्हाला ओबीसीमध्ये टाका. आता शेवटी ज्या मागण्या संविधानाच्या अंतर्गत आहेत त्या मागण्या मान्य करता येतील. ज्या संविधानात्मक नाहीत, ज्याला संविधानाची प्रक्रिया लागते त्याला संविधानाची प्रक्रिया करावी लागेल. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न काय आहे? आमचा प्रयत्न आहे की दोन समाज एकमेकासमोर आणायचे नाहीत, झुंजवत ठेवायचं नाही, याचं काढून त्याला द्या, त्याचं काढून याला घ्या, हे सगळे लढत राहिले की आपण आपला फायदा पहा असं मानणाऱ्यांपैकी आम्ही नाही. त्यामुळे मराठा समाजाचं मराठा समाजाच्या पदरी गेलं पाहिजे, ओबीसी समाजाचं ओबीसी समाजाच्या पदरी राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. चर्चा चाललेली आहे, प्रयत्न करू. आता Manoj Jarange पाटील जे बसले आहेत त्यांचं मत वेगळं, पाटील जे बसले आहेत त्यांचं मत वेगळं आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला सरसकट तुम्ही अ, अ, कुणबी करा, सरसकट आम्हाला ओबीसीमध्ये टाका. आता शेवटी ज्या मागण्या संविधानाच्या अंतर्गत आहेत त्या मागण्या मान्य करता येतील. ज्या संविधानात्मक नाहीत, ज्याला संविधानाची प्रक्रिया लागते त्याला संविधानाची प्रक्रिया करावी लागेल. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न काय आहे? आमचा प्रयत्न आहे की दोन समाज एकमेकासमोर आणायचे नाहीत, झुंजवत ठेवायचं नाही, याचं काढून त्याला द्या.